नमस्कार, आज मी तुम्हाला अंजली स्पेशलमध्ये शाही मस्तानी साडी गुढीसाठी घेऊन आलेली आहे. या ठिकाणी साडी बघा, मागील काष्टा आणि पुढील निऱ्या आपल्या बरोबर अशा मी केलेल्या आहेत, तर त्या कशा केल्या ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर आपली गुढी जी आपला बांबूला असेल किंवा आपण काठीला जे लावतो, तर या ठिकाणी बघा लावल्यानंतर एकदम छान दिसते. पुढच्या निऱ्या मागचा भाग म्हणजे या ठिकाणी बघा काठीला आपली साडी अजिबात आपली काठी दिसणार नाही अशी लावायची. तर दोन्ही साईडनी बंद आहे, तर एका साईडला अशा आपण या ठिकाणी पिनअप करू शकतो, जेणेकरून आपली जी काठी असते ती दिसत नाही आहे. आणि पुढच्या साईडला आणि मागच्या साईडला सुद्धा आपली गुढी खूप छान दिसणार आहे. तर बघा या ठिकाणी फोटोमध्ये पण तुम्ही बघता मागचा भाग आणि पुढच्या आपला शाही मस्तानी जे पुढचा आपण निऱ्या घेतो किंवा प्लेट्स घेतो तर त्या व्यवस्थित दिसतात. आणि या ठिकाणी बघू शकता दोन्ही साईडनी सुद्धा बंद आहे. तर ही साडी मी कशी तयार केली, किती कपड्यामध्ये केली ते दाखवणार आहे. त्याचबरोबर आता आपण याच्यावरती गडू लावला म्हणजे आपण हा तांब्या, त्याचबरोबर आपण साखरेचा हार असेल किंवा आपला फुलांचा हार, आपण लिंबाची पानं अशी ही बांधण्यासाठी मी बंद केलेला आहे. तर बघा आता ही किती छान दिसते. आणि आता मी तुम्हाला ही कशी केली, कपडा किती लागला ते सांगते. या ठिकाणी हे पेपर आहे, तर पेपरवरती मी आधी तुम्हाला दाखवते. ही पूर्ण उंची मी 40 इंच आणि 2.5 मीटर कपडा घेतलेला आहे. तर ही काठाचा आपण साडीचा काठाचा घेतलेला आहे. तर खालच्या साईडला मोठा काठ आहे आणि वरच्या साईडला लहान काठ आहे कपड्याचा. तर या ठिकाणी कट करताना बघा, तर वरचा काठ आहे तिथून ते आपल्याला या टोकापर्यंत, खालचा जो मोठा काठ आहे तिथपर्यंत अशी एक लाईन मारून कट करून घ्यायचा. आणि हे खालच्या साईडला जिथं या ठिकाणी आपल्याला गोलाई द्यायची आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं. तर मी या ठिकाणी कट करून घेतलेलं, याचबरोबर वरच्या साईडला कपडा लावण्यासाठी सुद्धा घेतला. पूर्ण उंची आपल्याला 40 इंच घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण मागचा काष्टा केल्यानंतर आपली गुढीची साडी 20 इंचची तयार होईल. याची अशी डबल घडी घातल्यानंतर असा 1.25 मीटर कपडा येतो. लहान बनवायची असेल तर तुम्ही कमी कपड्यात सुद्धा बनवू शकतात. तर तुम्हाला उंची किती पाहिजे त्याच्या दुप्पट घ्यायचा. तर या ठिकाणी बघा 1.25 मीटर कपडा घेतलेला आहे डबल.
आता पूर्ण घडी मी उकलते. तर जसं मी या ठिकाणी तुम्हाला गोलाई सांगितली त्याप्रमाणे या ठिकाणी गोलाई करून घेतली आणि पूर्ण तिरकसमध्ये कपडा कट केलेला आहे, जसं तुम्हाला मी पेपरवरती सांगितलं त्याप्रमाणे. आता आपल्याला तयार करायची. तर तयार करण्यासाठी बघा या ठिकाणी 4 ते 5 इंच आपल्याला कपडा सोडून आपल्याला प्लेट्स घालायच्यात. प्लेट्स ह्या तुमच्या सोयीनुसार लहान मोठ्या घातल्या तरी चालतात, जास्त मोठ्या घालू नका, म्हणजे जेणेकरून तुमची गुढीसाठी जे आपण शाही मस्तानी आपण साडीचा लुक देणार आहे गुढीला तर तो येईल. तर या ठिकाणी बघा 4-4 इंचाच्या मी प्लेट्स घेतीये. तर अशा घ्यायच्या आणि याच्यावरती इस्त्री करा, नाहीतर नॉर्मल आधी नेहमीप्रमाणे आपण हातावरती ज्या प्लेट्स करतो त्याप्रमाणे करून घेतल्या तरी चालतील. आधी आपल्या अशा प्लेट्स करून घ्यायच्या. तर जेवढ्या येतील तेवढ्या घ्यायच्या आहेत आपल्याला या ठिकाणी. तर थोडंसं जाडसर वरच्या साईडला येईल, पण शिवताना काळजी घ्यायची, नाहीतर तुम्ही हाताने शिवून आधी घेऊन परत मशीनची शिलाई मारली तरी चालेल. पण ह्या प्लेट्स आपल्या एकसारख्या आल्या पाहिजे याची काळजी घ्यायची. थोडं जास्त आपल्या हातातून सुद्धा निसटल्या जातात, तर साडी कशी आहे त्यानुसार. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा पूर्ण प्लेट्स झाल्यानंतर चेक करायचं, खाली वर तर नाही आहे ना, तर तसं चेक करून वरच्या साईडला असं व्यवस्थित पिनअप करायचं. तर आपल्या आधी निऱ्या बघायच्या, खाली वर झालेल्या त्या सरळ करून घ्यायच्या एका लेवलमध्ये आणि एक पिन लावायची. पिन लावा किंवा तुम्ही धाव टाके घातले तरी चालतात. साडी फुगणारी असेल तर या ठिकाणी आपल्याला इस्त्री करायची आणि वरच्या साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला साडी कशी तयार करायची दाखवते. पिनसुद्धा हे वेळ लागतोय, घुसा म्हणजे जाड कपडा आलेला आहे, निर्या जास्त आलेल्या आहेत या ठिकाणी. हे 4 इंचाचा कपडा आहे तो साईडलाच ठेवायचा, नंतर ते सांगते तुम्हाला. आता ह्या ज्या आपण निऱ्या घेतलेल्या आहेत, प्लेट्स घेतलेल्या आहेत, त्याच्यावरती इस्त्री करून घ्यायची, म्हणजे हे व्यवस्थित बसतं. तर ते आता आपण करून घेऊया. तर निसटले जातं, साडी थोडीशी फुगणारी आहे, तर अशा पद्धतीने सगळ्या प्लेट्स येतील इस्त्री केल्यानंतर. तर मी इस्त्री करून घेते. तर या ठिकाणी बघा इस्त्री करून घेतली आणि वरच्या साईडला शिलाई मारलेली आहे. तर इस्त्री केल्यानंतर अशी व्यवस्थित आपल्याला पुढचा भाग भेटला. आता मागचा आपल्याला करायचा आहे.
तर आधी हे फिरवून घ्यायचं आपल्या सोयीनुसार, कोणत्याही साईडला राहू द्या. आता हे मागचा जो सरळ आपण 40 इंच घेतलेला आहे तर त्याला आता आपल्याला 4-4 इंचाच्या प्लेट्स करून घ्यायच्या. तर हे मागचा काष्टा झाला तो आणि खालच्या साईडला या ठिकाणी तिरकस थोडंसं येणार आहे, तर ते थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं आणि पिन लावायची. पिन लावून मग या ठिकाणी बघा वरच्या साईडला आपल्याला आधी अशी इथं पिन लावायची आणि गुढीला आपल्याला व्यवस्थित पिनअप करण्यासाठी किंवा व्यवस्थित लावता यावं त्यासाठी आपल्याला वरच्या साईडला छोटेसे टोपडं बनवल्याने बनवणार आहे. तर हा बघा साईडचा भाग आपल्याला कसा दिसतो, किती छान आलेला आहे. तर हे सुद्धा व्यवस्थित येतं. मागचा पुढचा भाग व्यवस्थित झाला तर हे दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित निऱ्या आल्यात की नाहीत मागच्या काष्टाच्या ते बघून घ्यायचं. तर या ठिकाणी जर निसटलेली असेल प्लेट्स तर ती व्यवस्थित करून घ्यायची. तर आपल्याला दोन्ही साईडने अशाच पद्धतीने दिसलं पाहिजे, हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. आता हा वरचा भाग आहे तर हे कपडा घेतलेला आहे, तर या ठिकाणी थोडा मोठा आहे तर तो आपण कट करूया. तर एका साईडने शिवून घेणार आणि एका साईडने ओपन ठेवणार आहे. तर असं करून आपल्याला शिवून घ्यायचं आणि एक बाजू आपल्याला ओपन ठेवायची, तर ती मागची बाजू ओपन ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी एक असा तीन बाजूनी शिलाई मारायची. आता मी या ठिकाणी तीन बाजूनी शिलाई मारली आणि बंद लावून घेतलेत. तर हे आधी आणखीन एकदा नीट बघा कसं झालेली आहे, छान एकदम. आता मी हे पलटून घेते. तर या ठिकाणी मी असे बंद लावून घेतले. शिवतानाच आपण जे तीन बाजूनी शिवतो त्या ठिकाणी आपल्याला असे बंद लावायचे. मी एक बंद खालच्या साईडला, एक बंद वरच्या साईडला लावला आणि वरच्या साईडला सुद्धा बघा टोपडं आपलं किती मस्त टोपड्या टाईपमध्ये मी शिवून घेतलं. एक बाजू मागचा भाग जो आहे तो ओपन ठेवलेला आहे. पूर्ण आपली गुढीची शाही मस्तानी साडी तयार झाली. तुम्हाला कशी वाटली एकदम सोप्या पद्धतीने.